भाजपा धुळे शहर पूर्व मंडल अध्यक्ष पंकज धात्रक यांच्या जनसेवा कार्यालयाचे उद्घाटन. 80 फुटी रोड अतिक्रमणासह माजी आमदार फारुख शहांचे अतिक्रमण देखील निघणार, आमदार अनुप अग्रवाल यांची प्रतिक्रिया. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता धुळे शहरातील 80 फुटी रोडवरील डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हॉस्पिटल समोर घरासमोर भाजपा धुळे शहर पूर्व मंडल अध्यक्ष पंकज धात्रक यांच्या जनसेवा कार्यालयाचे उद्घाटन आज करण्यात आले. यावेळेस या प्रसंगी माजी केंद्रीय मंत्री तथा माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, जिल्हाध्यक्ष गजेंद्र सेठ आंपडकर, महिला प्रदेशाध्यक्षा जयश्रीताई अहिरराव यांच्या उपस्थितीत या ठिकाणी या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. तर या कार्यालयाच्या माध्यमातून, जनसेवा कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी पंकज धात्रक हे नागरिकांच्या समस्या सोडवतील असा विश्वास या ठिकाणी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांनी व्यक्त केला. तर मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. तर उद्यापासून 80 फुटी रोडवरील अतिक्रमण देखील काढण्यात येणार असून त्याचबरोबर माजी आमदार फारुख शहा यांचं देखील अतिक्रमण काढण्यात येणार असल्याचे या ठिकाणी त्यांनी सांगितले. तर संपूर्ण विविध रस्त्यांवर जंगलेले पोल काढून नवीन पोल टाकण्यात येणार असल्याचे देखील सांगितले. तर त्याचबरोबर अंडरग्राऊंड लाईन टाकण्यात येणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले व या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी धुळे शहर पूर्व मंडल अध्यक्ष भाजपा पंकज धात्रक सपत्नीक या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला. तर त्याचबरोबर त्यांच्या पुढील वाटचालीस या ठिकाणी शुभेच्छा देण्यात आल्या व अशाच प्रकारे आपण नागरिक जनतेचे कार्य करावे असे देखील आवाहन केले.
पंकजी धात्रक यांच्या कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं ते आपल्या शहराचे लोकप्रिय आमदार आदरणीय अनुप भैया, त्याचप्रमाणे शहराचे अध्यक्ष आदरणीय गजेंद्र आंपळकर साहेब आणि सगळे तोलामोलाचे आपले नेते मंडळी. पंकज धात्रक एक कार्यकर्ता कसा असावा, जो पक्षाला समर्पित आहे, केवळ तो स्वतःच नाही, त्याची धर्मपत्नी, हे दोघं मिळून पक्षाला समर्पित झालेले आणि पक्षाचे सगळे कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडतात. आणि तुमच्या भावी वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. या कार्यालयाच्या माध्यमातून या प्रभागातील जनतेचे कामं आपल्या हातून व्हावे अशा शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.
जय श्रीराम. आज प्रभाग क्रमांक 12 च्या या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आपले माजी केंद्रीय मंत्री, आपले नेते, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते संपन्न झाला. या निमित्ताने व्यासपीठावर जिल्ह्याचे अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर, माजी महापौर जयश्रीताई, पंकज, त्यांच्या धर्मपत्नी, आमचे काकाश्री माजी नगर अध्यक्ष महेश भाऊ मिस्त्री, किरण तात्या, अमित भाऊ, माजी मंडळ अध्यक्ष बबन भाऊ, माजी सरचिटणीस यशवंत खुश. पंकजने एक चांगलं कार्य या ठिकाणी केलंय. या बाबासाहेब सर्वात जास्त जर कोणत्या प्रभागात इच्छुक असतील तर तो तुमचाच प्रभाग आहे, पण तिकीट चारच आहे आणि ते तुम्हीच निर्णय घेणार आहे. तर अतिशय चांगलं काम या ठिकाणी पंकजच्या माध्यमातून हिंदुत्ववादी एक युवा चेहरा या ठिकाणी आहे, चांगलं काम करतो. खूप खूप शुभेच्छा देतो पंकज. उद्यापासून तुझी जी मनातली इच्छा होती 80 फुटी रोडचं अतिक्रमण, ते तोडायला सुरुवात होते. उद्या सकाळपासून अतिक्रमण तोडायची मोहीम चालू होईल. आज अनाउन्समेंट झाली आहे आणि तो एक व्हिडिओ व्हायरल होत होता, पतंग पतंग ओरडत होते, तर तसा काहीच प्रकार नाही आहे. मी या डिवायडरचं जे मुंडकेंनी सुशोभीकरण केलं आणि त्याचा वाढदिवस होता बाबासाहेब, त्या वाढदिवसानिमित्त आलेलो होतो आणि जात होतो माझ्या ऑफिसला, तर 5 सीटवाले जल्लोष करत होते. ट्रॅफिक होती, माझी गाडी बघून पतंग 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 ओरडत होते. मी काच उघडला आणि त्यांना सांगितलं, पतंग केव्हाची कापून टाकलेली आहे, ती शिल्लकच राहिलेली नाही आहे.
तर तसं काही अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडला नव्हता. लहान लहान मुलं होते ज्यांना काहीच समजत नाही, परंतु सकाळ संध्याकाळ त्यांच्या डोक्यात ते बिंबवलं जातं, तसा तो प्रकार होता. आनंद आहे आपल्याला, 5 सीटवालेही आनंद करतात, 202 वाले आणि कुठं 5 वाले, परंतु चांगलं आहे. लवकरच माजी आमदार फारुख शाह यांचं जे अतिक्रमणित घर आहे, कोर्टाने ते तोडायचेही आदेश देऊन टाकले, तेही आपण तोडूच. सुशीनाला सुद्धा आपण लवकरच साफ करणार आहोत. काही टेक्निकल प्रॉब्लेम आले नाही तर 14 तारखेला आज सुशीनालाचा मुहूर्त होता, परंतु कोर्टाने 17 तारखेपर्यंत हात थांबायला सांगितलं आहे हायकोर्टाने. 17ला त्याच्यावर हायकोर्ट निर्णय देणार आहे. तो निर्णय आल्यानंतर आपण नक्कीच सुशीनालाही जी गडार झालेली आहे ती पांजरा नदीसारखी कशी मोठी होईल हे सुद्धा आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. लवकरच या ज्या तारा दिसत आहेत बाबासाहेब, या सुद्धा आपण अंडरग्राऊंड करत आहोत. पहिला फेज आपण पूर्ण आग्रा रोड घेतलेला आहे, त्याचं काम उद्या सकाळपासून जेवढ्याही या तारा आहेत हाय टेन्शनच्या सोडून 11 केव्हीच्या सोडून बाकी ज्या LTच्या तारा आहेत त्या सर्व तारा नगावबारीपासून तर गुरुद्वारापर्यंत आपण अंडरग्राऊंड करतोय. उद्यापासून ते काम सुद्धा चालू होऊन जाणार आहे. असे भरपूर कामं आपण करतोय. लवकरच नवरंग पाणीच्या टाकीचा मॉल जो 40 कोटीचा आपण बनवतोय त्याचं भूमिपूजन पालकमंत्र्यांना जसं वेळ मिळेल इलेक्शनपासून तसंच आपण त्याचं भूमिपूजन करणार आहोत. 51 शक्तीपीठचंही भूमिपूजन त्याच्या 2 दिवसानंतर, टावर गार्डनचं ओपनिंग 2 दिवसानंतर, कामच कामं आहेत. तर या सर्व कामांचा कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे का माउथ टू माउथ जास्तीत जास्त पब्लिसिटी झाली पाहिजे. आपण हे जेवढेही पोल आहेत शहरात घुसल्याबरोबर गंजलेले बंगलेले पोल दिसतात आपल्याला, त्या सर्व पोलला जय श्रीराम दिसेल तुम्हाला, लाइटिंग दिसेल आणि त्याच्यावर जय श्रीराम दिलेलं दिसेल. भरपूर कामं आपण करणार आहोत. महिन्याभरात त्या कामांना सुरुवात सुद्धा होते. आग्रा रोडवरती बालाजीचा रथ जातो आपला, 300 किलोचा एक पोल बालाजीच्या डिझाईनचा आपण त्या ठिकाणी लावतोय. असे जवळपास 136 पोल आपण लावतोय आणि एक पोलचं वजन 300 किलो आहे. म्हणजे अंगातल्या सफारीने येऊन मोजून घ्यायचं ते गार्डन तर दिसलंच नाही आपल्याला. छत्रपतींचं स्मारक 23 तारखेला भव्य मिरवणुकीच्या द्वारे त्या ठिकाणी आपण याच 23ला आपल्या विधानसभेच्या इलेक्शनला एक वर्ष पूर्ण होईल त्याच दिवशी स्मारक तिथं बसवून टाकू आपण. कोर्टात गेलेत, हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. उबाठा गँग, त्यांचे सरदार, कोर्टाने जास्त लक्ष दिलं नाही तर सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टाला बाबासाहेब विनंती केली त्यांनी का हायकोर्टाला सांगा ताबडतोब तारीख चालवायला. हायकोर्टाने 27 तारीखची 13 तारीख दिली. 13ला स्वतः उभे राहिले आणि म्हणे आम्हाला अजून पुढची तारीख द्या. हायकोर्टाने भरपूर झापलं त्यांना. 3 तारीख दिलेली पुढच्या महिन्याची, त्याच्या पहिले आपलं स्मारक पुतळा होऊन जाईल, टेन्शन नाही. आपण त्या ठिकाणी स्मारक बसवू. आणि माझी विनंती राहील का 23 तारखेला नगावबारीपासून तर छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मनोर चौक थिएटर इथपर्यंत आपल्याला मिरवणूक काढायची आहे. तरी तमाम हिंदूंनी मोठ्या संख्येने त्या मिरवणुकीत सामील व्हावं ही आपल्या सर्वांना विनंती करतो. सर्व महिलांनी भगव्या साडीमध्ये फेटे बांधून मोठ्या संख्येने त्या ठिकाणी त्या मिरवणुकीत आपल्याला सर्वांना उपस्थित राहायचं आहे, एवढंच विनंती करतो आणि पंकजला पुन्हा खूप खूप शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
आजच्या या प्रभाग क्रमांक 12च्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे गुरु आदरणीय डॉक्टर बाबा, तसेच धुळे शहराचे लाडके आमदार अनुप भैया, ज्यांनी या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन ज्यांनी आयोजन केलं आहे ते आमच्या पूर्व मंडळाचे अध्यक्ष पंकजजी धात्रक. आज या ठिकाणी पंकज, मला निश्चित खात्री आहे, परमेश्वर तुला नक्कीच आशीर्वाद देईल आणि तुझ्या मनोकामना निश्चित पूर्ण करेल अशी मला खात्री आहे. तू ज्या पद्धतीने काम करतो, धुळे शहरातील कट्टर हिंदुत्ववादी चेहरा व ज्या पद्धतीने पक्षाने दिलेलं जे काम करतो ते अतिशय तुमच्या दोघांचंही नवरा बायकोंचं मी मनापासून अभिनंदन करतो व कौतुक करतो. ज्या पद्धतीने तुम्ही काम करता त्याच्या कामाच्या जीवावर जसं तुमचं काम आहे तसंच बरीच मोठी संख्या याची काम करण्याची, परंतु तुमचं काम निश्चितच दखलपात्र आहे. त्यामुळे धुळे शहराचा राज्याने जे जे काम दिलं त्या कामात प्रथम क्रमांक येतो. त्यात मोठा सिंहाचा वाटा तुमच्यासारख्या सर्वच कार्यकर्त्यांचा आहे. आणि परमेश्वर तुला तुझ्या मनोकामना पूर्ण करो व तुझ्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज धुळे शहर पूर्व मंडल आयोजित जनसेवा कार्यालय या कार्यालयाच्या शुभारंभाप्रसंगी धुळे शहराचे धर्मयोद्धा आमदार अनुप भैया अग्रवाल, माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर बाबासाहेब भामरे, तसेच धुळे जिल्ह्याचे कर्मयोद्धा जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर, व्यासपीठावर उपस्थित महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष आरतीताई पवार, महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष जयश्रीताई अहिरराव, सर्व उपस्थित भारतीय जनता पार्टी पदाधिकारी, परिसरातील नागरिक, ज्येष्ठ श्रेष्ठ, लहान मोठे, माझे भाऊ व परिसरातील भगिनी, आज शुभारंभाप्रसंगी सर्व परिसरातील नागरिक या प्रसंगी उपस्थित झाले. आमच्या एका कॉलवर एवढ्या मोठ्या संख्येने आपली उपस्थिती लाभली, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आणि या क्षणापासून हे कार्यालय परिसरातील ज्या काही समस्या असेल जनतेच्या सेवेसाठी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत खुले आहे. आपल्या ज्या पण काही समस्या असेल त्या या ठिकाणी येऊन आपल्या कामाची नोंदणी करून आपल्या कामाची दखल घेण्यात येईल आणि त्या आपल्या ज्या पण काही गोष्टी असेल त्या सोडवण्यात येईल. एवढे बोलतो, माझे दोन शब्द संपवतो.